नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. यशवंत गावडे यांनी गरिबांची केली दिवाळी साजरी. आज सर्वत्र दिवाळी सण उत्साहाने साजरा केला जात आहे. तरीही अनेकांच्या घरी गरिबीच्या परिस्थितीमुळे दिवाळीचा आनंद साजरा करता येत नाही. हे ओळखून कारदगा येथील धनगर समाजाचे अध्यक्ष, भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते व निवृत्त शिक्षक यशवंत गावडे यांनी कारदगा येथील 25 गरीब कुटुंबांना दिवाळी फराळाचे किट वाटप करून त्यांना दिवाळीचा आनंद साजरा करण्यास बळ देऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावेळी बोलताना ग्रामपंचायत माजी अध्यक्ष अरविंद खराडे म्हणाले की, आमचे नेते माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांनी जी सामाजिक बांधिलकीची शिकवण दिली असून त्या शिकवणीप्रमाणे भाजपचे कार्यकर्ते वाटचाल करत असून आज यशवंत गावडे यांनी 25 गरीब लोकांना आपल्या स्वखर्चाने दिवाळीचा फराळ देऊन त्यांचा दिवाळीचा आनंद द्विगुणित केला असल्याचे सांगून त्यांच्या या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. तर यशवंत गावडे म्हणाले की, दिवाळी सण हा आनंदाचा व उत्साहाचा सण आहे, पण तो सर्वसामान्य गोरगरीब जनतेला साजरा करता येत नाही. तेव्हा किमान दिवाळीचा फराळ तरी त्यांना मिळावा अशी माझ्या मनात इच्छा झाली. कारण त्यांच्या मुखात आपल्या परीने फराळ जावा हे ठरवून आज 25 गरीब लोकांना फराळाचे वाटप केले याचे समाधान वाटत असल्याचे सांगितले. यावेळी सोमराया गावडे यांनीही मनोगत व्यक्त केले.
दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा.
यावेळी अत्ताउल्ला पटेल, अशोक मोरे, मलिक सरगुरू, सुरेश खोत, देवाप्पा Devkate, Tatoba Mane, Dhanpal Chavan, चंद्रकांत वनवाडे, सखाराम पसारे, बाबासाहेब खराडे, सूरज खोत यांच्यासह भाजप कार्यकर्ते व लाभार्थी उपस्थित होते.
आज या ठिकाणी कारदगा BJP चे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर आमच्या गावातील सर्व बंधू आणि भगिनी,
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
कालपासून दीपावली सुरू झालेली आहे. आदरणीय आमचे आमदार शशिकला जोल्ले, त्याचबरोबर आमचे नेते माजी खासदार आदरणीय जोल्ले अण्णा यांच्या प्रेरणेतून एक सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्या भाजपा मेन कार्यकर्ते आदरणीय यशवंत गावडे सर यांनी स्वतःहून की कारद येथील गोरगरीब म्हणायचं नाही, पण एक प्रेमाची भेट आपल्या ग्रामस्थांना, साधारण 25 ग्रामस्थांना दीपावली भेट देण्याची त्यांनी प्रगट केली होती.
धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कारदगावहून रंगराव बन्ने, बारवाड.
त्या निमित्तानं ह्या बंधू भगिनींना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक फराळाचं भेट आपल्याला ते देत आहेत. आपल्याला माहीत आहे की आदरणीय अण्णा आणि आदरणीय वहिनी यांचं कार्य जर बघितलं तर ते राजकीय हा विषय सोडून दिला तर सामाजिक एक बांधिलकी म्हणून प्रत्येक ठिकाणी त्यांचं कार्य चालू असतं आणि त्याच प्रेरणा आम्हा सर्व BJP कार्यकर्त्यांना कारदेमध्ये देखील आता सध्या होत आहेत. या प्रेरणेतून हा सर्व उपक्रम आम्ही राबवण्याचा ठरला होता. त्या पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी आमचे कारंजा ग्रामीण म्हणजे कारदेचे अध्यक्ष आदरणीय अतालो पटेल, देवाप देवकते, गावडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य धनपाल चव्हाण, त्याचबरोबर सोमा गावडे, बिरेश्वर कारदे शाखेचे चेअरमन आदरणीय बाबासाहेब खराडे, त्यानंतर आमचे हे खोत आहेत मानेदादा आहेत, सर अशोक वैद, पसारे दादा, भनवाडे, डॉक्टर भनवाडे, ही बरीच मंडळी या ठिकाणी वहिनींच्यावर प्रेम करणारे आणि कट्टर सगळी भाजपा कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
डॉक्टर
आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या या बंधू आणि भगिनी हे काल निरोप आम्ही दिला आणि लगेच आपण आला. खरोखर आपलाही सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आणि विशेष कौतुक आमच्या.
मागल्याच आठवड्यामध्ये आमच्या ग्रामपंचायत सदस्य धनपाल चव्हाण, सोमा गावडे आणि आमचे सगळे भाजपचे कार्यकर्ते काही आपल्या स्वतःच्या खर्चातून विविध कामं गावातून करायची आणि त्यातला एक भाग आपल्याच गावातील काही लोकांना दिवाळीमध्ये फराळाचं वाटप करावं अशी अभिव्यक्ती त्यांनी मांडल्यानंतर मीच सांगितलं एक 25 लोकांना मी फराळाचं देऊ शकतो आणि त्याप्रमाणे अण्णा वहिनींच्या प्रेरणेतून जी कामं होत आहेत त्या प्रेरणेचा एक भाग म्हणून या 25 लोकांना फराळाचं वाटप करणार आहोत. काय फार मोठी बाब आहे अशातला भाग नाही, पण एक उपक्रम म्हणून त्यातला तो विषय आहे. आणि तुम्ही सर्वांनी जे आता जोल्ल्यांना DCC बँकेसाठी उभे राहिलेले आहेत त्यांना शुभेच्छा द्याव्यात आणि त्यांनी निवडून यावेत ही इच्छा व्यक्त करतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.